देशात सातवा पोषण पंधरवडा साजरा होत असून आठ ते बावीस एप्रिल दरम्यान चालणाऱ्या या पंधरवड्यादरम्यान पोषणाशी संबंधित चार मुख्य गोष्टींवर भर दिला जात आहे. त्यात नवजात बालकांच्या पहिल्या एक हजार दिवसांवर लक्ष, पोषण ट्रॅक ट्रॅकरचे लाभार्थी मॉड्यूल प्रसार, कुपोषण व्यवस्थापन, बालकांमधील लठ्ठपणा दूर करणं या विषयांचा यात समावेश आहे. त्याचप्रमाणे निकोप आरोग्य जीवनशैलीला चालना देण्यावरही भर देण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात या पंधरवड्याअंतर्गत अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे.
केंद्र सरकार आणि बालविकास मंत्रालयाच्या माध्यमातून दरवर्षी पोषण पंधरवाडा साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये सातवा पोषण पंधरवाडा आठ ते बावीस एप्रिल दरम्यान सुरू आहे. यावर्षीच्या पोषण पंधरवाड्यात माता आणि अर्भकांचे पोषण, लाभार्थ्यांसाठी डिजिटल सुविधा आणि लठ्ठपणाशी लढा यावर लक्ष देत आहोत. या पंधरवाड्यामध्ये महिलांकरिता आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून मार्गदर्शन केल्या जात आहे. कुपोषणाला शंभर टक्के मात देऊन त्याला हद्दपार करण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेला अनुसरून हा पंधरवाडा आपण साजरा करीत आहोत.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.